नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश आणि अंजली दोघेही एकमेकांशी बोलत असतात. ते राकेश खोटं नाटकं करत, खोटी काळजी दाखवत अंजलीला म्हणत असतो की मी सगळं काही बघू शकतो, पण मात्र माझ्या बायकोचा असा कोमेजलेला चेहरा कधीच नाही. मागे अर्णव आणि आजी हे दोघेही उभे असतात आणि ते दोघेही राकेशचं ते सगळं बोलणं ऐकता. त्यांच्या दोघांनाही खूप छान वाटत असतं, कारण त्यांच्या दोघांनाही असं वाटत असतं की अंजलीला किती काळजी करणारा नवरा मिळाला. पण मात्र राकेश काय चालीचा आहे हे त्यांच्या दोघांना काहीही कळलेलं नसतं. त्यानंतर आता इकडे अंजली एक छानशी स्माईल देते, तर मग राकेश आता लगेच म्हणतो, हां आत्ता असं मला वाटतंय की मी जिवंत आहे आणि मी श्वास घेतोय. अगं अंजली, तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं आयुष्य बदलून गेले असं मी नाही म्हणणार, कारण की तूच तर माझं आयुष्य आहे. हा तुझा हसरा चेहरा रोज सकाळी बघितला ना तर असं वाटतं की लाईफ is beautiful. त्याच्यानंतर अर्णवच्या मागे आजी असते. आजी आता ते बोलणे ऐकते, हसते आणि लगेच तिकडनं निघून जाते. राकेश आता काचेतनं मागे अर्णवला पाहत असतो. मग अर्णव आता त्याला तिकडनं जाताना दिसतो आणि मग राकेश लगेच आता शांत होतो. आता राकेश लगेच म्हणतो, झालं का? अंजली विचारते, काय झालं? तर मग आता राकेश लगेच म्हणतो, झोपायची वेळ झाली, माझं आवरून झालंय, तू सुद्धा घे आवरून. अंजली आता लगेच तिकडनं निघून जाते. राकेश लगेच आता तिथे निवांत पडतो आणि स्वतःशीच विचार करत म्हणतो, आमचे मेवणे साहेब आमची ॲक्टिंग बघून इम्प्रेस झाले तर झालं का? आता या अंजलीसारख्या बावट मुलीमध्ये कोणाला इंटरेस्ट आहे? त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी हॉलमध्ये बाहेर असते. आजी अर्णवची वाट पाहत असते. अर्णव बाहेर येतो. आजी लगेच आता अर्णवला म्हणते, बरं वाटलं ना ताईचा सुखी संसार बघून? तर मग अर्णव लगेच हो बोलतो. अर्णव म्हणू लागतो, तिच्या सुखामध्येच माझा आनंद आहे. मग आजी आता म्हणू लागते, मला तुझा सुद्धा असाच सुखी संसार पाहायचा आहे. अर्णव आता तिकडनं जाऊ लागतो, पण मात्र आजी अर्णवला थांबवते आणि त्याला म्हणते की मला डावलून पुढे जाऊ शकशील, पण मात्र हा विषय डावलू नाही शकत. अर्णव, तुझं नेमकं काय चाललंय? लग्नाचा विषय काढला की तू काय ऐकूनच घ्यायला तयार नसतोस. अरे सगळे संस्कार काय वाईट नसतात. एकमेकांवरती मनापासून प्रेम करणारे, एकमेकांपासून समजून घेणारे नवरा बायको पाहिलेत ना आपण. तेवढ्यात तिथे आता इकडे मामी येते आणि मामी अर्णव आजी यांच्या दोघांचंही बोलणं ऐकते. मग आता आजी लगेच म्हणते, मी आता तुझ्यासाठी मुली बघायला सुरुवात करणार आहे. मी लग्नाबाबतीत हे तुझं काही ऐकून घेणार नाहीये. तर मग आता इकडे अर्णव म्हणतो, झालं का तुझं बोलून? जर तुला मुली बघून आनंद होत असेल ना तर बघ तू मुली, पण मी लग्न नाही करणार आणि मला हा विषय नकोय. आजी आता शांत होते. तिला अर्णवचं हे बोलणं अजिबात पटलेलं नसतं आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे मामीने तर सगळंच बोलणं ऐकलेलं असतं आणि अर्णवच्या बोलण्यामुळे मामीला आनंद झालेला असतो.
आजी आता स्वतःशीच अर्णवच्या विचारांमध्ये म्हणते, अशी मुलगी मिळायला हवी की जी याला त्याचं जुनं दुःख विसरायला लावेल. मामी आता लगेच स्वतःशीच म्हणते, अशी मुलगी मी अर्णवच्या आयुष्यामध्ये येऊच देणार नाही. ती जर का आली तर या घरातलं माझं वर्चस्व संपलंच म्हणून समजा. मग त्याच्यानंतर आता इकडे मामी लगेच मामांकडे येते आणि त्यांना सांगते की आई लग्नाचा विचार करतायत. मामांना वेगळंच काहीतरी वाटतं. मामा लगेच म्हणतात, माझं लग्न आणि परत का? तर मग आता मामी लगेच म्हणते, तुमच्या लग्नाचा विचार कशाला करतील, ते अर्णवच्या लग्नाचा विचार करताय. हे ऐकल्यानंतर मामांना आनंद होतो. मग त्याच्यानंतर मामा आता लगेच मामींना म्हणतात, काय गं तुला कसं कळलं की नेहमीप्रमाणे चोरून ऐकलं? तर मग आता मामी म्हणते, चोरून नाही ऐकलेलं, असंच कानावरती पडलं. आता इकडे मामी म्हणत असतात की मला सांगा, अचानक या आई अर्णवच्या लग्नाचा विचार का करताय? आता इकडे मामा म्हणू लागते, साहजिकच आहे ते, अर्णवच्या लग्नाचं वय झालंय. मामी आता म्हणत असतात, ते वय वगैरे ठीक आहे, पण मात्र मुळात म्हणायचं म्हणजे अर्णवला लग्न करण्यामध्ये काही इंटरेस्ट आहे का? अर्णवला लग्न करायचंय की नाही हे कोणी विचारलंय का? बघावं तेव्हा तो ऑफिसच्या कामांमध्ये बिझी असतो. मग मामा आता लगेच म्हणतात, बिझी असतो म्हणून काय त्याने लग्नच नाही करायचं का? कसं आहे, एक आजी म्हणून आईला जबाबदारी वाटली असेल आणि त्यात काहीही चुकीचं नाहीये. मामी आता म्हणत असते, मुळात म्हणायचं म्हणजे अर्णवचं लग्न झाल्यानंतर काय होईल हे कळत नाहीये का तुम्हाला? अहो कोण कुठची, ती बाहेरची मुलगी येईल आणि ती सगळंच बदलून टाकेल. मामा आता विचारतात की काय बदलेल नेमकं? तर मग मामी म्हणते ती सगळंच बदलेल. मामांचं म्हणणं असतं, हे बघ वल्लरी, मला तू काय म्हणतीयस ते काहीही कळत नाहीये. तू एक काम कर, तू तुझ्या मोडक्या इंग्रजीमध्ये बोल, मग मला नक्की कळेल. मामी लगेच म्हणते, अहो आपला आकाश बाजूला पडेल. मामांना काही समजतच नसतं. मामा आता विचारतात, एक मिनटं, हे काय, अर्णवचं लग्न झाल्यानंतर आपला आकाश का बाजूला पडेल? मला असं वाटतंय की तुला खूप झोप येते म्हणून तू असलं काहीतरी बडबड करतीयस, आणि जरी तुला झोप येत नसली ना तरीसुद्धा मला येतेय. त्याच्यानंतर मामा आता झोपायला जातात. मामी आता स्वतःशीच विचार करत म्हणते, अर्णवचं लग्न झाल्यानंतर काय होणार आहे हे तुम्हाला जरी कळत नसलं ना तरीसुद्धा मला कळतंय आणि मलाच त्याच्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे. काही जरी झालं ना तरी या घरामध्ये तुझं वर्चस्व कायम राहायला हवं. मामा लगेच आता इकडे वल्लरीला म्हणतात की मनातलं बोलून झालं असेल तर झोपा आता. तर मग आता मामी लगेच आवरण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरीला साड्यांची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी जायचं असतं आणि आता त्याच्यानंतर जवळकर काका ईश्वरीला त्या लोकेशनवरती सोडतात. ईश्वरी आता म्हणत असते, बरं झालं काका तुम्ही याच बाजूला येत होतात, नाहीतर एवढ्या मोठ्या मुंबईमध्ये मी हा ॲड्रेस कसा शोधला असता काय माहिती. जवळकर काका आता ईश्वरीला म्हणतात, अगं ईश्वरी, याला योग जुळून येणं म्हणतात, फक्त तुझ्या आत्यावरतीच काय माझे योग जुळून येत नाहीत. ईश्वरी आता म्हणू लागते की thank you काका. मग त्याच्यानंतर आता इकडे जवळकर काका म्हणतात, परत येताना सांभाळू नये, नाहीतर तुझी आत्या माझ्यावरतीच खवळेल. इकडे आता अंजली काम करत असते आणि ती गाणं गुणगुणत असते. मग आता आजी ते ऐकते आणि लगेच अंजलीला म्हणते की अरे वा, जावे बापू आले आणि आमची नात पुन्हा गाणं गुणगुणायला लागली. पण मात्र अंजली म्हणत असते, काय गं आजी तुझं, मी एरवी पण गुणगुणायचे. तेवढ्यात लगेच तिथे राकेश तयार होऊन येतो. आजी लगेच म्हणते, राकेशराव तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे. राकेश लगेच आता नाटकं करत म्हणतो एरवी शंभर वर्ष खूप असतील, पण मात्र अंजलीची साथ असेल ना तर दोनशे वर्षसुद्धा चालतील मला. राकेश आता आजीला म्हणतो की आजी मी येतो आणि आजीचे दर्शन घेतो. आजी विचारते एवढ्या सकाळी सकाळी कुठे चाललात? तर मग राकेश म्हणतो एका केस बाबतीत मीटिंग आहे तिथेच जाऊन येतोय. पण मात्र अंजली म्हणत असते की थोडंसं खाऊन घ्या. पण राकेश म्हणत असतो अंजली नको, मला आधीच खूप उशीर झालाय. पण मात्र अंजली राकेशला स्पष्टपणे सांगते की मी तुम्हाला खाल्ल्याशिवाय सोडणार नाहीच आहे. अंजली राकेशला तिथे टेबलवरती बसवते आणि त्याला खाण्यासाठी देऊ लागते. तर मग आता हे सगळं पाहता राकेश लगेच स्वतःशीच म्हणतो त्रास होतो मला या बाईचा, डोक्यात जाते, गळा दाबून मी हिला मारून टाकेन म्हणजे कायमची ही कटकट संपेल. राकेश आता इकडे अंजलीला म्हणतो हे बघ अंजली ऐक माझं, असं बाहेर माझी कोणीतरी वाट पाहत थांबलंय आणि मी इथे निवांत बसून खातो हे मला नाही पटत आहे. मी बाहेर खातो ना काहीतरी, मला आत्ता भूक नाहीये. तर मग अंजली लगेच म्हणते की तुम्ही दुसऱ्याचा किती विचार करता. राकेश लगेच आता नाटकं करत म्हणतो की माणसानेच तर माणसाची किंमत करायला हवी ना. अंजली आता म्हणते बरं ठीक आहे, पण तुम्ही नक्की खाल ना बाहेर? तर मग आता राकेश म्हणतो हो खावंच लागेल, नाहीतर तुम्हाला हजार वेळा फोन करून माझं डोकं नाही खाणार का? अंजली आता राकेशला म्हणत असते कार घेऊन जा तुम्ही जातानी. याच्यावरती राकेश म्हणतो अंजली हे माझ्या सगळं मेहुण्याचं आहे हे माहिती आहे मला, मी स्वतःची कार घेईन ना तेव्हा नक्की कारने जाईल. अर्णव या बाबतीमध्ये नाही ऐकत माझं, पण प्लीज तू तरी माझं ऐक, माझा स्वाभिमानच माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. अर्णव अंजीला सांगत असतो की काळजी करू नको, माझ्या क्लायंटने मला कार पाठवली आहे, मी त्याने जाईल. आणि मग त्याच्यानंतर राकेश लगेच नाटकं करत तिकडनं निघून जातो. आता राकेशचं हे सगळं वागणं पाहता आजी आता लगेच अंजलीला म्हणते की गेल्या जन्मी तू खूप काहीतरी पुण्य केलं असणार आहे, म्हणूनच तर तुला एवढा चांगला नवरा मिळालाय. अंजली आता म्हणते खरंय आणि मी सुद्धा देवाचे रोज आभार मानते. आणि मग त्याच्यानंतर राकेश आता इकडे घराच्या बाहेर निघतो आणि आश्चर्य म्हणजे ईश्वरी झाडं दाखवण्यासाठी तिथेच आलेली असते आणि गेटच्या बाहेर उभी असते. ईश्वरी जवळकर काकांशी बोलत असते. आता इकडे हा राकेश गाडीमध्ये बसतो आणि तिकडनंच चाललेला असतो, पण मात्र एवढं की राकेश फोनवरती बोलत असतो त्याच्यामुळे राकेशचं लक्ष इकडे ईश्वरीकडे जातच नाही. राकेश आणि ईश्वरी खूप जवळ एकमेकांपासून निघून जातात, पण मात्र त्यांच्या दोघांची आता चुकामुक होते. जवळकर काकासुद्धा तिकडनं निघून जातात आणि आता ईश्वरी इकडे घरामध्ये येऊ लागते. ईश्वरी येतच असते, पण मात्र तिला एका बाजूला नंदनवनची पाटी दिसते आणि दुसऱ्या बाजूला आनंदवनची पाटी दिसते. ईश्वरीचं आता पूर्ण कन्फ्युजन होऊन जातं. ईश्वरी आता स्वतःशीच विचार करत म्हणते की इथे तर दोन दोन वन आहेत, एक आनंदवन आणि दुसरं नंदनवन, आणि आत्या नेमकं कुठलं वन म्हणाली होती. ईश्वरी तो मॅप चेक करते आणि त्याच्यामध्ये घराचं नावच दिलेलं नसतं. ईश्वरी नेमकंच नंबर घ्यायचं सुद्धा विसरलेली असते. ईश्वरी आता लगेच स्वतःशीच म्हणते ईशू जर आता काही गडबड केली ना तर खूप अवघड होईल आणि आत्या तुझी बाराकी ढेर करून टाकेल आणि मग नोकरीची परमिशनसुद्धा बिलकुल मिळणार नाही. ईश्वरीला काय करावं काहीच समजत नसतं. ईश्वरी आता एकदम तिच्या स्टाईलमध्ये काहीतरी बोलते आणि मग त्याच्यानंतर ती अन आनंदवन असं सिलेक्ट करते. ईश्वरी आता इकडे आनंदवनमध्ये येते, ते अर्णवचंच घर असतं.
आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी ते अर्णवचं घर पाहता खूप हॅपी होते, कारण ते खूपच छान असतं. ईश्वरी आता त्या गेटपाशी सिक्युरिटीकडे येते आणि त्याला विचारते की तुमच्या मॅडमने साड्यांचे सॅम्पल्स घेऊन बोलवलं होतं. तर मग आता तो लगेच आतमध्ये फोन करून विचारपूस करतो. त्याला आता ईश्वरीला आतमध्ये सोडायचं असतं, तर तो ईश्वरीकडनं त्याचं नाव, पत्ता सगळं काही लिहून घेतो. तो सिक्युरिटी आता ईश्वरीला साईन करायला लावतो. ईश्वरी आता तिची साड्या घेते आणि तशीच पुढे पुढे येऊ लागते. अर्णव आता समोरच टेरेसवरती एक्सरसाइज करत असतो आणि आता ईश्वरी तशीच पुढे पुढे येत असते. ईश्वरी घरामध्ये येतच असते, पण मात्र ते अर्णवचं घर पाहून ईश्वरीचे पूर्ण डोळे दिपलेले असतात आणि ईश्वरी खूप खुश झालेली असते, कारण अर्णवचं घर तेवढं खूपच छान दिसत असतं. ईश्वरी आता लगेच विचार करत म्हणते, अरे वा, घर हो ना तो ऐसा. ईश्वरीच्या बाजूलाच ती ईश्वरीकडनं फुटलेली गाडीसुद्धा उभी असते, पण मात्र ईश्वरीचं तिकडे लक्ष जातच नाही. आता ईश्वरीचं अर्णववरती एक्सरसाइज करत असताना ईश्वरी घर पाहतच असते. आता ईश्वरीला तेवढ्यात तिथे काही फुलं दिसतात. ईश्वरी ते फुलं पाहता खूप हॅपी होते, कारण ते फुलं खूपच सुंदर दिसत असतात. ईश्वरी लगेच आता त्या फुलांकडे येते आणि ते फुलं पाहू लागते. तर ते फुलं पाहता तिला खूपच छान वाटतं. मग त्याच्यानंतर तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष इकडे वरती अर्णवकडे जातं. ईश्वरी अर्णवकडे पाहता म्हणते की कसरत वसरत एकदम बढिया आहे. तिने अर्णवला ओळखलंच नसतं. ईश्वरी तिच्या साड्या घेते आणि आता इकडे घरामध्ये येऊ लागते. ईश्वरी आता दाराशी येते आणि आतमधलं घर पाहता ती तर आणखीनच खुश होते. तेवढ्या तिथे बाजूला अंजली सुद्धा असते. ईश्वरीला घरामध्ये यायचं असतं. ईश्वरी लगेच म्हणते की आईने कुठलं प पाऊल आधी टाकायला लावलं होतं, उजवं की डावं? ईश्वरी आता तो विचार करतच असते. आता ती उजवं पाऊल टाकू लागते. ईश्वरीचं ते सगळं बोलणं आता इकडे अंजली ऐकत असते. अंजली आता इकडे पुढे येते. अंजली आता ईश्वरीला पाहते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीचं कन्फ्युजन झालेलं असतं, उजवं पाऊल टाकू की डावं पाऊल. अंजली ते सगळं पाहते आणि ईश्वरीला सांगते, उजवं पाऊल जर आधी टाकलं ना तर ठरवलेलं काम व्यवस्थित होतं. ईश्वरी लगेच घरामध्ये उजवं पाऊल टाकून घरामध्ये येते. ईश्वरी आता तिच्या साड्या घेऊन इकडे आतमध्ये येते. ईश्वरी लगेच अंजलीला म्हणते की पिक्चरमध्ये दाखवतात ना अगदी तसं घर आहे. अंजली लगेच आता thank you म्हणते आणि आता ईश्वरीला आतमध्ये बोलावते. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी आता सोफ्यावरती बसते. ईश्वरी अंजलीला म्हणत असते, एवढे झुंबर्स, एवढे सुद्धा दिवसा लाईट सुरू, तुमचं लाईटचं बिल खूप येत असेल ना? अंजली सुद्धा आता हो हो बोलते आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात ईश्वरीला पाणी देतात. ईश्वरी आता पटापट पाणी पिते. ईश्वरी आता म्हणते, मुंबईत थंडीमध्ये सुद्धा खूप गरम होतं, बरं वाटलं मला पाणी पिऊन. अंजली आता विचारत असते, चहा कॉफी सरबत काही? तर याच्यावरती आता ईश्वरी नको म्हणते. अंजली आता म्हणत असते, तू सॅम्पल्स दाखवतीये ना? पण मात्र आता ईश्वरी लगेच म्हणते, अरे हे तुमचं घर बघून ना मी तर विसरूनच गेले होते, दाखवते ना मी तुम्हाला सॅम्पल्स. ईश्वरी साड्या दाखवत म्हणते, या इंदोरी महेश्वरी अशा साड्या आहे, साड्या बघून ना तुम्ही अगदी साड्यांच्या प्रेमातच पडेल, बघा साड्या कशा वाटल्या. अंजली आता म्हणते की अगं त्या साड्या छान असतात, पण मात्र तू तर शॉल्स आणणार होती ना. ईश्वरी आता लगेच विचार करत म्हणते, शॉल्स कसल्या, बारा की ढेर, यांनी तर साड्या सांगितल्या होत्या ना.
ईश्वरी आता म्हणू लागते की शॉल्स नंतर आले, आधी साड्या बघा ना. याच्यावरती आता इकडे अंजली लगेच म्हणते की साड्या सुंदरच आहे, आजीला इंदोरी आणि महेश्वरी साड्या खूप आवडतात. ईश्वरी म्हणते हे तर एकदम बढिया काम होऊन गेलं. पण मात्र आता अंजली म्हणते आपण आजीच्या खोलीत जाऊन साड्या बघूयात. तर सगळ्या साड्या आता पॅकिंग करतात आणि त्या दोघीही मिळून आता आजीच्या खोलीमध्ये जाऊ लागतात. अंजलीला चालता येत नसतं ते ईश्वरी पाहते आणि ईश्वरी अंजलीला म्हणते की ताई तुम्ही सांगा आजीची खोली कुठे आहे, मी जाई जाईन, तुम्ही उगाच त्रास नका घेऊ. अंजली सुरेश काकांना आवाज देऊन बोलून घेते आणि त्यांना सांगते की हिला आजीच्या खोलीमध्ये घेऊन जा. सुरेश काका आता ईश्वरीला आजीच्या खोलीमध्ये घेऊन जाऊ लागतात. अंजली आता लगेच स्वतःशी विचार करत म्हणते की ही मुलगी गोड आहे खूप. सुरेश काका आता ईश्वरीला आजीच्या खोलीमध्ये नेत असतात. सुरेश काका मधनंच आता इकडे ईश्वरीला सांगतात की मॅडम तुम्ही लेफ्टला जा, लेफ्टला गेलात ना तिथेच आजीची खोली. तर ईश्वरी तशीच पुढे पुढे आता इकडे आजींच्या खोलीमध्ये येऊ लागते. पण मात्र तिथे दोन रूम असतात. ईश्वरीचं कन्फ्युजन होतं की या रूममध्ये जायचं की त्या रूममध्ये. ईश्वरी आता विचार करू लागते की याच्यामध्ये आजीची रूम कुठली आहे, त्या दादांनी काय मला नीट सांगितलंच नाही. ईश्वरी आता समोर पाहत असते पण मात्र तेवढ्यात मागणं अर्णव येतो, त्याच खोलीच्या दुसऱ्या रूममध्ये निघून जातो. पण मात्र ते ईश्वरीने पाहिलेलंच नसतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आकाश आणि अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असताना. तर मग आता आकाश लगेच म्हणतो की तुला असं वाटतं का खरंच ती मुलगी पैसे घेऊन येईल म्हणून? अर्णव म्हणत असतो की तिला यावं लागेल, मला कुठलेही इश्यू पेंडिंग ठेवलेले आवडत नाही. त्यानंतर आता इकडे अर्णवच्या खोलीमध्ये चुकून ईश्वरी आलेली असते आजीची खोली समजून. अर्णव आवरण्यासाठी बाथरूममध्ये गेलेला असतो. ईश्वरी आता बाहेर अर्णवच्या रूममध्ये येते आणि मॅडम आजी मॅडम आजी असा आवाज देत असते. अर्णवसुद्धा आता ईश्वरीचा आवाज ऐकतो. आता अर्णवने जर ईश्वरीला पाहिलं तर खूप मोठा तमाशा होणार. हे पाहण्यासाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.